केंद्र क्रमांक तीस बत्तीस लोकसेवा विद्या मंदिर मंद्रुप या ठिकाणी इयत्ता दहावी बोर्ड परीक्षा आजपासून सुरू होत आहे आणि या परीक्षेला पुणे बोर्डाकडून आलेले आदेश व माननीय शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद माध्यमिक विभाग सोलापूर यांच्याकडील आदे आलेल्या आदेशानुसार परीक्षा सुरळीतपणे पार पाडण्यात येणार आहेत. आमच्या केंद्रावरती तीनशे नव्याण्णव विद्यार्थी प्रविष्ट झालेले असून सर्व विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त परीक्षा देण्यासाठी आम्ही सांगितलेलं आहे आणि परीक्षा या कालावधीमध्ये सुरळीत आणि व्यवस्थितपणे पार पाडू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
या मंद्रुप केंद्र माध्यमिक प्रशाला केंद्र क्रमांक बत्तीस बारा या केंद्राचे केंद्र संचालक म्हणून चालक म्हणून रवींद्र येलगोंडे सरांनी या ठिकाणी केंद्र संचालक म्हणून आपल्याला शासनाने नियुक्ती केलेला आहे. या केंद्रामध्ये एकूण विद्यार्थी आहेत दोनशे बावन्न, त्यापैकी दोनशे एकोणचाळीस हे मराठी माध्यमचं आहे.